माहिती ऐक बाबू ते काय सांगतात बघ.
पप्पा इथे काय आहे?
मम्मी
आपण कुठे आलोय देवांश? आपण कुठे आलोय?
पप्पा इथे काय आहे?
शिवनेरी
पप्पा इथे काय आहे?
शिवनेरी गडावर आलोय आपण. इथे चढायचं मस्त
हा
पप्पा इथे काय आहे?
शिवनेरी गड. सोनू ऐक मी सांगते.
पप्पा इथे काय आहे?
ऐक सांगते मी. हा शिवनेरी गड आहे. आपल्याला पूर्ण गड चढायचं आहे.
हा.
आपण कुठे आलोय?
शिवनेरी gad.
शिवनेरी गड चढायला. चढणार ना?
हा.
खूप चालायचं आहे अजून आपल्याला.
हा.
का आलं दमलास?
हा.
नाही नाही, चालायचं आहे मस्तपैकी. बाय बाय कर.
Bye
bye
Bye bye
bye bye
bye bye
बोला, आम्ही चढणार आहे शिवनेरी गडावर.
आम्ही तर खूप चढणार.
चालत चालत. अर्णव तू पण
आपण आम्ही नाही करणार.
चढायचं शिवनेरी गडावर. उचलून कोणी घेणार नाही.
नाही.
स्वतःच्या पायांनी चालायचंय.
पण मी लहान आहे.
लहान असू दे तरी चालायचं मस्त.
बाजू.
पप्पा बस गेली.
पडेल ना, लागल रुपाली. ए बस रे. नीट नीट चालव त्याला.
जीवावर आल्यासारखं चालतोय तो. आता तू एकटाच आहे ना मला
ए अर्णव.
घरी जायचं त्याला. मला वाटलंच घरी जायचे, मला वाटलंच घरी जायचे.
नाही मी हाय उभे.
वरती जायचं
हो जाऊया
पडेल पडेल मागे.
अर्णव नीट चाल, कसं चालतोय? समोर बघ ना, चल हा मम्मी, तू कुठे बघतेस त्याच्याकडे?
चल, चालतोय तो व्यवस्थित.
पुढे बघ तू.
हं, चाला तुम्ही.
हा अर्णव हात पकड हात पकड अर्णव
अर्णव ये.
अर्णव हात पकड रे दादूचा.
चलो.
पळू नकोस.
हा.
अर्णव बाळा पळू नको.
नाही.
आला तो.
स्लोली चाल.
हा हा अरे काय करतोय हा मलिक काय अर्णव हम्म चल चल ये कुठे चाललायस रिटर्न चल चल आपल्याला इथे जायचे या बाजूला चल पुढे चल तू मागे नाही जायचं आपल्याला पुढे जायचे कुठे चाललायस हा
हा मला वाटलं बंद आहे. मी टच केला पण टच झाला नाही. तुझा एवढा घाण मोबाईल करून ठेवतो तू.
अर्णव दादा बघ कसा बसलाय.
हा
बघ मी कुठे आली बघ इथे.
हा
ये तू पण ये लवकर.
हा. मम्मी हे काय आहे काय मम्मा हम्म,
ये बघ. काय बघायला लवकर चल. बघ काय. बघ बघ काय बघ बघ.
हे काय आहे?
काय सांग मला.
हम्म,
बघ काय. कसे बसलेत बघ छान पैकी.
हा
अर्णव कोण आहेत ते बघ. ते लवकर बघायला.
हा हा मम्मी हे नाही
हा काय? हम्म. हे नाही ते.
मग
कोण आहेत बघ.
हम्म, हा हम्म, हा चल मम्मी
बघ कसे पाण्यामध्ये आहेत ना. छान बसले ते लवकर बघ. धावत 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 रन रन रन.
हा चला.
अर्णव रन.
अरे भागो भागो ना भागो थांब शी गंदू चल
दगड ना पोहोचलो.
चल एक दगड नको उचलू छी गंद आहे बाबू
ये लवकर. अर्णव अर्णव. ये ये ये. चलो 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 चलो. लवकर ये लवकर ये लवकर ये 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 ये. ये लवकर ये लवकर ये.
हा
दादू ये दादू ये दादू ये.
हा
हा ये लवकर.
बाबू मागे काय बघतोय पुढे बघ
इकडे बघ उन्हात.
हा बघ बघ.
चल.
आपलं.